सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 22 मध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी प्रभाग क्रमांक 22चे हाल पाहण्यासाठी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांसह आपत्कालीन पाहणी केली. त्यांनी आमदार देवेंद्र कोठे, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आपत्कालीन विभागाशी संपर्क साधून नागरिकांना त्वरित आर्थिक मदत आणि बचाव कार्यासाठी सूचना दिल्या आहेत. किसन जाधव यांनी नागरिकांना सुरक्षित आणि सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. तसेच प्रशासनानं पुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची दक्षता घेण्याची मागणी केली आहे. पावसामुळे धोंडीबा, यतीमखाना, इराण वस्ती आणि इतर परिसरात आरोग्याचा प्रश्न उभा राहिला असून प्रशासनानं त्वरित बचाव आणि मदत कार्य सुरू केलं आहे.
आज सोलापूरमध्ये मुसळधार पद्धतीनं अतिवृष्टीचा प्रसंग ओढवला. त्या प्रसंगामुळे संपूर्ण सोलापूर शहरवासियामध्ये पाण्याचा प्रादुर्भावानं गंभीर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सायंकाळी 4-5च्या दरम्यान जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्या ठिकाणी मी ज्या भागाचा प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये प्रभाग क्रमांक 22 या अंतर्गत यतीमखाना परिसर, सर सय्यद प्रशाला, त्या ठिकाणी खूप मोठं नाल्याचा विसर्ग आणि पावसाच्या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहत येऊन त्या पाण्यामध्ये तिथल्या शाळेची एक लहान लेकरू त्या पाण्यामध्ये वाहत जात होतं. तेथील सजग नागरिकांनी तिला मदतीचा हात दिला आणि तो दुर्दैवी घटनेचा प्रसंग टळला गेला. अशा अनेक ठिकाणी प्रभाग 22मध्ये या घटना घडलेल्या आहेत. मी संबंधित तिथल्या भागाचा सर्व व्हिडिओ असेल, चित्रीकरण असेल, आता ज्या ठिकाणाहून मी बोलतोय इराणा वस्तीचा परिसर, त्याचं देखील फुटेज मला माझे सहकारी दिनेश चलवादी असतील, मनोज चलवादी असेल, रमेश चलवादी असेल आणि इथल्या आमच्या इतर सहकाऱ्यांकडनं पण त्याचे व्हिडिओ आणि फुटेज उपलब्ध झाले. ह्या सगळ्या उपलब्ध व्हिडिओचे फुटेज आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त ओंबासे साहेबांना ते पाठविलं आणि इथली गंभीर्याची परिस्थिती त्यांना फोनद्वारे कळवलं. त्यांनी तात्काळ आपल्या झोन नंबर 6चे झोनल अधिकारी पानगल साहेब आणि त्यांची टीम संपूर्णपणानं गेले 3-4 तास झालं हे माझ्यासोबत प्रत्येक ठिकाणी त्यांनी व्हिजिट केलं. यतीमखाना परिसरला पण आम्ही व्हिजिट केलं. त्याच पद्धतीने गैबीपीर नाल्याचा जो प्रश्न उद्भवलेला आहे, गैबीपीर नाल्याचा पूर्ण जो पडदीचा भाग आहे तो पूर्ण निकामी झाला आहे. तिथं निकामी होऊन धोंडीबा वस्तीच्या परिसरामध्ये सर्व नागरिकांच्या घरामध्ये शौचालय मिश्रित आणि पावसाचं पाणी मिश्रित असं सगळं पाणी आणि त्या घरांमध्ये प्रभावित होऊन तिथले सगळे लोकांचं अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीनं अखिल शेख नावाचे जे बांधव माझे त्या ठिकाणी राहतात, त्यांच्या कुटुंबामध्ये तर ते तर मोलमजुरी करून कुटुंब चालवित असतात. त्यांच्या कुटुंबामध्ये लग्नाचा दिवस होता. लग्न त्यांचं होत असताना त्या कुटुंबामध्ये सगळं हे मैला मिश्रित पाणी नाल्याच्या पडदीच्या नादुरुस्तीच्या कारणानं ते सगळं कुटुंबामध्ये जाऊन त्या कुटुंबावर पण खूप मोठा अडचणीचा प्रसंग उद्भवला. तशाच पद्धतीनं आता आपण जिथं उभारलेले आहोत इराण वस्ती परिसर, इराण वस्तीमध्ये माझे वालेकर बंधू आणि माझ्या ताई वालेकर ताई या दोघांच्याही कुटुंबावर खूप मोठं अवकृपा होऊन या ठिकाणी ते राहण्याचं त्यांचं जे निवास होतं ते निवास देखील या ठिकाणी निखळून पडलेलं आहे आणि ते कुटुंब आज खरंच रस्त्यावर आलेलं आहे. अशी गंभीर परिस्थिती या सोलापूर शहरामध्ये आणि आज आपल्या या परिसरामध्ये उद्भवलेली आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूरचे जिल्हाधिकारी, आपले कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी असतील, कर्तव्यदक्ष मनपाचे आयुक्त ओंबासे सर असतील, या दोघांनाही विनंती करतो आणि आपल्या शहरमध्येचे आमदार आदरणीय देवेंद्र दादांनी देखील मला भ्रमणध्वनीद्वारे या परिस्थितीचा सगळं त्यांच्यासोबत देखील मी फोनद्वारे त्यांना देखील सगळी माहिती आणि वृत्तांत दिलं. त्यांनी देखील या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना आणि इथल्या ज्या अडचणीचा प्रसंग उद्भवलेला आहे त्या प्रसंगामध्ये त्यांनी देखील माननीय आयुक्तांना आणि जिल्हा प्रशासनाला फोनद्वारे त्यांनी देखील मदत करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्यांचा परिपाक मी आपल्या माध्यमातून एकच व्यक्त करतो, असा प्रसंग सगळ्या नागरिकांनी देखील असा प्रसंग निसर्ग अवकृपा झालेली आहे, तर निसर्ग अवकृपेमध्ये आपण देखील सजग राहणं गरजेचं आहे आणि थोडंसं काळजी आपण देखील माता भगिनींनी घ्यावी अशी विनंती करतो. आणि प्रशासनातूनच्या माध्यमातून ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना पुन्हा घडू नयेत त्यासाठी त्यांना जे काही आर्थिक मदत त्यांना त्या कुटुंबाला देता येतं ते आपण जिल्हा प्रशासन असेल, मनपा प्रशासन असेल त्यांनी द्यावं. आणि यतीमखाना परिसर, गैबीपीर नगर परिसर, त्याच पद्धतीनं रेवणसिद्धेश्वर भागामधला भीमनगरचा भाग, या सगळ्याच परिसरामध्ये आजच्या या मोठ्या पावसामुळं खूप मोठं गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अनेकांच्या कुटुंबामध्ये पाणी गेलेलं आहे. ही सगळी परिस्थिती पुनश्च उद्भवू नये यासाठी प्रशासनाने दक्ष घ्यावं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.